जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत दोन हजार एकवीस मध्ये ग्रामसभेची मान्यता न घेता त्रुटीयुक्त सर्वेक्षणातून कामे मंजूर केल्याने आज जलजीवन मिशनचे जिल्ह्यातील कामे अपूर्ण राहिली आहेत. येणाऱ्या काळात जलजीवन मिशनच्या कामांना परिपूर्ण प्रस्तावांसह नव्याने मान्यता घेणार असून त्यासाठी कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता भासणार नाही, यासाठी आदिवासी विकास विभाग कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे. ते आज जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांसंदर्भात आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, सहाय्यक जिल्हाधिकारी नतीशा माथुर, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जलजीवन मिशनचे कार्यकारी अभियंता अजय पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी या बैठकीस उपस्थित होते. यावेळी मंत्री डॉक्टर गावित म्हणाले की, वर्ष दोन हजार एकवीस मध्ये ही योजना मंजूर करण्यात आली. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये या योजनेसाठी सर्वे पूर्ण करून त्यावेळी वर्षभरात अत्यंत घाईत मंजुरी घेण्यात आली. तसेच शासनाचे स्पष्ट आदेश असतानाही त्यासाठी ग्रामसभा घेण्यात आल्या नाही, त्यामुळे बहुतेक ठिकाणी वस्ती आणि घरे या योजनेतून राहून गेली. परिणामी अशा ठिकाणी कंत्राटदार जेव्हा ही कामे करण्यासाठी गावात गेली तेव्हा नागरिकांनी राहिलेली घरे व वस्त्या निदर्शनास आणून देत काम करण्यास विरोध केला. त्याचबरोबर या कामांना जुन्या डी सी आर प्रमाणे मान्यता असल्याने कंत्राटदारांनी कामे सोडून दिली व काही कंत्राटदारांनी कामे पूर्ण केली नाहीत. तत्कालीन जिल्हा परिषदेच्या पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले असते तर ही कामे परिपूर्ण स्वरूपात नियमानुसार मंजूर करता आली असती. त्यामुळे या योजनेची कामे अपूर्ण राहिली आहेत. काही कशाबशा पूर्णत्वास आल्या. या कामातील दिरंगाई व अपूर्णतेसाठी जबाबदार असलेल्या संबंधित कंत्राटदारांवर कारवाई करण्याचे काम सध्याचे जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने सुरू असून या संदर्भात मंत्रालयात सचिव स्तरावर वस्तुस्थितीदर्शक बैठकाही जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने झाल्या आहेत. सद्यस्थितीत राहून गेलेली घरे, वस्त्या यांच्यासाठी नव्या ढसप्रमाणे विद्युतीकरण, नळ योजनेचे बांधकाम व ही कामे करत असताना रस्त्यांची करावी लागणारी डागडुजी यासह प्रस्ताव सादर केले जात आहेत. त्यासाठी शासनाची पुन्हा मान्यता घेऊन ही पाणी पुरवठा योजना पूर्ण केली जाणार आहे. यात पन्नास टक्के निधी केंद्र सरकारचा असून पन्नास टक्के निधी राज्य शासनाचा आहे. आदिवासी क्षेत्रातील हा पन्नास टक्के निधी आदिवासी विकास विभागामार्फत दिला जात असतो. या योजनेत आलेले सर्व नवीन प्रस्तावही महिनाभरात सचिव व मंत्रीस्तरावर मान्यता घेऊन पूर्णत्वास नेल्या जातील. कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असेही यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जलजीवन मिशन ही योजना दोन हजार एकवीस साली नंदुरबार जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली. त्याचे सर्वे डिसेंबर एकवीस पर्यंत पूर्ण केले आणि ते सर्वे झाल्यानंतर त्याचे त्या ठिकाणी प्रपोजल तयार करून त्याला वर्षभरामध्ये मंजुरी सुद्धा दिली. परंतु हे सर्वे करत असताना ते व्यवस्थित सर्वे होऊ झाले नाही. सरकारचे आदेश असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्रामसभा झाल्या नाहीत आणि ग्रामसभा न झाल्यामुळे त्या गावातली काही घरं सुटून गेली, काही वस्त्या सुटून गेल्यात आणि त्यामुळे जेव्हा कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी काम करायला जात होते त्यावेळेला लोकांनी आमची घरं सोडून दिली आहे, म्हणून बऱ्याचशा ठिकाणी काम करू दिले नाही. त्याचबरोबर जे काही प्रस्ताव तयार केले त्याचे ओल्ड डी सी आर होते, जुने डी सी आर होते, त्याप्रमाणे त्यांनी ते तयार केलेले होते आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मध्येच काम करून सोडून गेले. वास्तविक या योजना ज्यांच्या काळामध्ये झाल्या होत्या त्यावेळेला त्यांनी बघणं गरजेचं होतं, त्या व्यवस्थित तयार झाल्या की नाही, शासनाने ठरवून दिलेल्या नॉर्म्सप्रमाणे झाल्या की नाही ते त्यांनी बघितलं पाहिजे होतं, ते त्यांनी बघितलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पाणीपुरवठा योजना होत्या त्या अपुऱ्या राहिल्यात, काही सुरूच झाल्या नाही आणि काही अर्धे सोडून कॉन्ट्रॅक्टर निघून गेले. त्यामुळे आत्ताच्या जे काही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि जे काही सभापती किंवा जे त्या ठिकाणी प्रशासन आहे त्या प्रशासनाला जे सोडून गेले त्यांच्यावर कारवाई कराव्या लागल्या, ज्यांनी सुरूच केलं नाही त्यांना त्यांना त्यांच्यावरही कारवाई कराव्या लागल्या आणि जेमतेम काहींनी पूर्ण केल्या. अशा अवस्थेमध्ये ह्या योजना पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी या नवीन बॉडीने सुरू केलं. त्याचबरोबर या नवीन बॉडीने मुंबईमध्ये जाऊन बैठका घेतल्या. तिथल्या सचिवांना सांगितलं की ते जुन जुने डी एस आर असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर काम करायला तयार नाही आणि म्हणून आता आपण त्यांना जे सुटून गेलेले पाडे, वस्त्या, त्याचबरोबर त्याच्यामध्ये विज विजेचं एस्टिमेट त्याचा समावेश न करणं किंवा जे काही आपण गावामध्ये न टाकणार आहोत तर त्या ठिकाणी जे खोदकाम झालं असेल त्या ठिकाणी न टाकल्यानंतर कॉन्क्रिटीकरण करणं, या सर्वांचं एस्टिमेट करून आपण सबमिट करायला सांगितलं आहे. त्याच्यामुळे हे जेव्हा सर्व सबमिट होईल त्यावेळेला मंजुरी आम्ही शासनाकडून घेऊ आणि हे सर्व पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी पूर्ण करू. याच्यामध्ये केंद्र सरकार पन्नास टक्के निधी देतं, पन्नास टक्के महाराष्ट्र सरकार देतं आणि त्याच्यामध्ये आदिवासी भाग असल्यामुळे महाराष्ट्र शासनातील आदिवासी विकास विभाग हा पन्नास टक्के निधी देत असतो. त्यामुळे या भागातले जे पाडे वस्ती आहेत हा संपूर्ण आदिवासी भाग आहे, त्याच्यामुळे इथे पिण्याच्या पाण्याची सोय झाली पाहिजे, कारण वर्षानुवर्ष त्या भागामध्ये शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही. अजून गावामध्ये पाणी पुरवठा योजना नाहीत, लोकांना दूर नद्या नाल्यांमधून पाणी आणावं लागतं आणि ते सुद्धा फिल्टर नसतं, त्याच्यामुळे बरेचसे रोगराई होत असते. पावसाळ्यामध्ये कुपोषणासारख्या प्रश्न या ठिकाणी उद्भवतात आणि त्याच्यातच इन्फेक्शन झालं तर सहज दगावतात सुद्धा, आणि म्हणून त्याच्यासाठी सर्व काळजी घेण्याचं काम आता आम्ही निश्चितपणानं करतो आहे. या महिन्याभरामध्ये जिथून हे प्रपोजल आम्ही घेऊन जाऊ ते प्रपोजल तिथले मंत्री महोदय, सचिव यांच्याशी बसून त्यांना मान्यता प्राप्त करून घेऊ, जेणेकरून पुढच्या काळामध्ये या योजना पूर्ण होतील आणि लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळेल.